नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अजितदादांचं उद्या शिर्डीमध्ये दोन दिवसाचं अठरा आणि एकोणीस असं अधिवेशन होत आहे, मंथन अधिवेशन आहे. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती चार प्रमुख समस्या किंवा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर म्हणजे मी म्हणून उभा आहेत. अधिवेशनाला जात असताना कशा पद्धतीनं तोंड द्यायचं हा त्यांच्या समोरचा दुसरा एक प्रश्न आहे. पत्रकार परिषदा आल्या की त्यात हमखास संतोष देशमुख, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड याच्याविषयी प्रश्न विचारले जातात आणि तोंड देताना त्यांचं त्यांना अडचणी येतात. <clears throat> खरं तर पक्षाला म्हणजे चांगलं यश मिळालं होतं विधानसभेमध्ये, चाळीस एक्केचाळीस सीट्सच्यापेक्षा जास्त सीट्स मिळणं म्हणा किंवा स्ट्राईक रेट पक्षाचा चांगला होता, त्यामुळे ते फार खुश होते. <clears throat> पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा एन सी पीनं केला आहे असं म्हणणं किंवा अजितदादांच्या नावावर खपवणं आणि त्यातून या गोष्टी झाल्यामुळं ते फारच खुश होते. पण अशा काही घटना गेल्या एक महिन्याभरात घडल्या की त्या घटनामुळं हे जे मंथन शिबिर जे आता आपण घेतोय त्याच्यावरती आपल्याला अडचणी येतात हे त्यांना जाणवायला लागले. आपण त्या अडचणींची थोडक्यात माहिती घेऊया. पहिली अडचण जी आहे त्यांच्यासमोर, कारण ज्या कारणासाठी ते अधिवेशन घेत आहेत त्यात संघटनात्मक बांधणी त्यांना करायची आहे पक्षाची, पक्ष वाढीच्या दृष्टीनं ऑल इंडिया पातळीवरती नेण्याच्या दृष्टीनं त्यांना बांधणी करायची आहे. दिल्लीच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत, त्या संदर्भातलं नियोजन आणि निर्णय करायचा आहे. जिल्हा परिषद, स्थानिक विकास स्वरा स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यामध्ये उमेदवार आणि उद्या एन सी पीचे उमेदवार उभे करायचे आहेत, त्या संदर्भानं निर्णय करायचे. पण हे घेत असताना ज्या गोष्टी डोळ्यासमोर आ बसून उभ्या आहेत त्यातलं पहिलं आहे ते म्हणजे त्यांना प्रफुल्ल पटेल दिल्लीमध्ये <clears throat> केंद्रीय मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदी पाहिजे होते. किमान एक तरी मंत्री त्यांना कॅबिनेटमध्ये पाहिजे होता. म्हणजे राष्ट्रवादीच्या वाढीच्या दृष्टीनं भाजप आणि म्हणजे एन सी पी यांच्यामध्ये चांगलं चांगला संवाद झाला असं असं त्यांना वाटतंय. पण दुर्दैवानं त्यांना राज्यमंत्रीपद देऊ केलं प्रफुल्ल पटेलांना, पण त्यांनी ते राज्यमंत्रीपद घेतलं नाही. त्यांनी सांगितलं कॅबिनेट मंत्री असेल तरच मी घेणार, कारण मी स्वतंत्र कार्यभार असलेलं खातं भोगलेलं आहे. आता प्रश्न याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दुसरा भाग अमित शहा साहेबांनी असं समजतं बिहाइंड the curtain, <clears throat> आठ खासदार दाखवा तुम्हाला कॅबिनेट मंत्रीपद देतो.
आठ खासदार आणायचे कुठनं? आणायचे ते आता राष्ट्रवादीच्या पुन्हा अजित शरद पवार साहेबांचे फोडायचे. ते फोडणं इतकं शक्य, आता पुन्हा फोडायचे म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा अंगावर घ्यायचा. आत्ताच मुळात कसे निवडून आले ते त्यांचे त्यांना माहीत आहे, त्याच्यावरती काही फारसं भाष्य करणं बरोबर नाही. आणि जर तिथले सात खासदार फोडायचे असेल तर बऱ्याच मोठी म्हणजे एक तर इज्जतीचाही फालुदा होऊन जाईल आणि ते सात खासदार तयार होण्यासाठी त्यांना तयार होतील नाही होतील म्हणजे होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळं ते तसे केंद्रात आपल्या पक्षाला कॅबिनेट मिनिस्ट्री नाही आणि आपल्याला भाजपबरोबर समायोजन समन्वय साधत असताना प्रॉब्लेम येतो, हे मात्र त्यांच्या समोरचं एक मोठं संघटनात्मक वाढीसाठीचं मोठी अडथळा होतं. दुसरी गोष्ट त्यांना अडचणीची आणणारी आहे ती म्हणजे छगन भुजबळ साहेब पक्षाचे एक ज्येष्ठ मंत्री आहेत आणि पवार साहेबांचे खास असणारे छगन भुजबळ साहेब त्यांना सोडून ते आपल्याबरोबर आलेले आहेत आणि त्यांना मंत्रिपद दिलेलं नाही. त्यामुळे भुजबळ साहेब नाराज आहेत. भुजबळ साहेबांनी अनेक प्रकारचे शेरे यांच्यावरती मारले, पण <clears throat> त्यांना खुश करणं काही राष्ट्रवादीला म्हणजे अजितदादा गटाला जमलेलं नाही. त्यामुळं एक तर उद्याच्या अधिवेशनाला उपस्थित राहतील का नाही राहतील असाही प्रश्न आहे. जर उपस्थित राहिले नाहीत तर पत्रकार सगळे अंगावर येणार, म्हणजे अडचणीच आहेत. दुसरं, ते पक्षात राहतील का नाही ही सुद्धा अडचण आहे, का परत भाजप बरोबर जातात. या अडचणीतून बाहेर पडणं हे तसं इतकं सोपी गोष्ट नाही असं दिसतंय. तिसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे धनंजय मुंडे साहेब. बीड मस्साजोगच्या संतोष देशमुख यांची जी अमानवी पद्धतीनं अत्यंत क्रूर किंवा निर्घृण पद्धतीनं जी हत्या झाली यामुळं आणि त्याला जबाबदार राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष जे विष्णू चाटे बहुतांशी राष्ट्रवादीचे आहेत असं दिसतंय, कारण ते राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच होते. वाल्मिक कराड हा तालुका लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष आहे. असे दोन प्रमुख आरोपी त्याच्यामध्ये गेल्यामुळं आणि त्यांना मकोका लागला, तीनशे दोन लागलं, त्यामुळं पक्षाची प्रचंड मोठी नाचक्की झाली. <clears throat> त्याच्या व्यतिरिक्त आक्रोश मोर्चे निघाले, म्हणजे बीड, जालना, परभणी, पुणे सगळीकडं सगळ्या राज्यातल्या सरपंचांनी घेतलेलं अधिवेशन असेल, त्यामुळं एन सी पीची नाचक्की झाली. दुसरी गोष्ट अशी की आमदार सुरेश धस आपल्याच पक्षाचे प्रकाशना सोळंकी सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया, संभाजीराजे छत्रपती या सगळ्यांनी टार्गेट केलं. त्यामुळं पत्रकारांना सामोरे जात असताना नाही म्हटले तरी बऱ्याच अडचणी अजितदादांना आल्या. त्यामुळं पुन्हा आता या अधिवेशनावरती या सगळ्या घटनेचं सावट म्हणजे धनंजय मुंडे साहेबांच्या घटनेचं सावट पडतंय का अशा पद्धतीची एक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ते नाराज झालेले आहेत. दुसरा जो भाग आहे तो म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचे अनेक प्रताप. त्यातला पहिला प्रताप असा आहे की हार्वेस्टर मशीन, ऊस तोड ऊस तोडणी यंत्र, या हार्वेस्टर मशी मशीनच्या खरेदीमध्ये त्यांनी म्हणजे वाल्मिक कराडनी आठ आठ नऊ नऊ लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्याकडनं, एकशे बेचाळीस शेतकऱ्यांच्याकडनं, आणि त्याच्यामध्ये टाळावं म्हटलं तर बारामतीचे चार पाच शेतकरी आहेत. हे उद्या <clears throat> भाजपबरोबर असल्यामुळं जरा पत्रकार दबकून आहेत, कारण ते काय फारसं तुम्हाला ओपन करत नाहीत. याचा जरी अजितदादांना फायदा होत असला तरीही उद्याच्या अधिवेशनानंतर पुन्हा जर प्रश्न विचारले, कारण त्या हार्वेस्टर मशीनच्या मशीनचा जाब विचारासाठी शेतकरी ज्या वेळेला आले आमचे पैसे परत द्या, त्या मीटिंगमध्ये त्यांना बोलता आलं नाही. दुसरं, धनंजय मुंडेंना आपण पाठीशी घालतो आहोत अशा पद्धतीची भूमिका आणि भ्रष्टाचाराला आपण थेटपणे पाठीशी घालतो आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याच मतदारसंघातले, बारामती मतदारसंघातले चार पाच शेतकरी असणारे त्यांना अडचणीचं ठरलंय. दुसरी गोष्ट अशी आहे, स्प्रे पंप घोटाळा जो आहे, जो आत्ता निघालाय, त्या स्प्रे पंप घोटाळा तेवीसचा आहे. या घोटाळ्यामध्ये मार्केटला मिळणाऱ्या स्प्रे पंपाच्या दरापेक्षा जादा दरानं धनंजय मुंडेंनी खरेदी केलेली आहे आणि हायकोर्टानं नोटीस काढलेली आहे. याचं उत्तर द्या म्हणून सांगितलंय. उत्तर काय द्यायचं? गोलमाल उत्तर देतील, पण हायकोर्टामध्ये ही गोष्ट जर का हे झाली, अडचणीत आणणारी ठरली तर करायचं काय, हा त्यांच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. या दोन्ही प्रकरणामुळं त्यांनी काय केलं होतं ती धनंजय मुंडे साहेबांना म्हणजे त्यांनी पाठीशी घालतायत अशी त्यांची भूमिका होती. आणि चौथा जो सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे, महायुतीत राष्ट्रवादीमुळं नाराजी, आणि तीही धनंजय मुंडे साहेबांच्यामुळं. धनंजय मुंडे साहेबांच्यामुळं दोन गोष्टी झाल्या. एक तर थेटपणे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, हार्वेस्टर मशीन असेल, स्प्रे पंप घोटाळ्याचं म मशीन असेल, विमा घोटाळा मशीन घोटाळा प्रकरण असेल, या दोन तीनमध्ये धनंजय मुंडे साहेबांच्यामुळं त्यांच्यावरती आरोप झाले. हा पहिली गोष्ट. याचाच परिणाम म्हणून की काय, दुसरी गोष्ट अशी की आपल्या पक्षातल्या घटक पक्ष असतील भारतीय जनता पार्टी, त्यांनी सुद्धा आरोप केलेत यांच्यावरती धनंजय मुंडे साहेबांच्या वतीनं. म्हणजे प्रकाश अण्णा सोळंके असतील, आमदार सुरेश धस साहेब असतील, नरेंद्र पाटील असतील, <coughs> त्यामुळं अडचणीत आलेत. म्हणजे महायुतीमध्ये त्यांच्यात वातावरण काही चांगलं राहिलं नाही. या सगळ्या प्रकरणानं पक्षाची त्यांची नाचक्की झाली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना म्हणजे जेवढं त्यांचा उत्साह होता तो उत्साह कमी झाला असं म्हटलं जातं. त्याचं एक कारण मी तुम्हाला आत्ता सांगतो की काल परवा ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्या वेळेला त्यांनी बैठक घेतली, मीटिंग घेतली मुंबईमध्ये, त्या मुंबई त्या मीटिंगमध्ये धनंजय मुंडे साहेब गैरहजर. आता याची दोन कारणं असू शकतात. एक तर त्यांना जाणीवपूर्वक सांगितलं असेल तुम्ही उपस्थित राहू नका म्हणून, ते भारतीय जनता पार्टीच्या सल्ल्यावरून, किंवा ते कसं उपस्थित राहायचं म्हणून उपस्थित राहिले नसतील. दोन्ही शक्यता मी मान्य करतो. पण त्यामुळं उद्याच्या पत्रकार बैठकीमध्ये उद्याला होणाऱ्या मेळाव्याला धनंजय मुंडे उपस्थित असतील का, हा दुसरा प्रश्न आहे. म्हणजे जसं छगन भुजबळांच्या विषयी तसंच धनंजय मुंडे साहेबांच्या विषयी. आणि हे उपस्थित राहणं त्रासदायकच आहे आणि अनुपस्थितीत राहणं पत्रकार पत्रकार बंधूंना अनेक समस्या म्हणजे त्यांना प्रश्न मांडण्यास परवानगी देण्यासारखं आहे. बघूया आता प्रत्यक्षात अधिवेशन कसं ते पार पाडतात. धन्यवाद मित्रांनो. माझा हा माझी पोस्ट आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.